ह्याच्यासाठी मीटिंग केली आपण की एक आपल्या पंथाला एक दर्जा असावा, एक नाव असावं आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये आपली कार्यकारिणी असावी, प्रत्येक जिल्ह्यावर एक बोर्ड असावा, जिल्हाध्यक्ष असावा, उपाध्यक्ष असावा, सचिव असावा. त्या जिल्ह्यामधले सगळे पोतराज एका माळात ववल्यासारखं एका जागेवर असावं.
असा होते.
ही काळाची गरज आहे. असंच जर राहिलं तर पुढील येणाऱ्या 100 वर्षामध्ये पोतराजाला रस्त्यावर सुद्धा येऊ द्यायचे नाहीत लोक. जर आपण आता त्या गोष्टीचा विचार नाही केला. पाठीमाग बाबासाहेब गोखले नावाच्या एका कार्यकर्त्याने बऱ्याचशा पोतराजाची केस काढली, पुराव्यासकट मी दाखवीन कोणाकोणाची काढली. ही एक पोतराज पंथ आणि आपलं एक स्थापना करायची आहे आपल्याला आणि संघटन वाढवून त्याच्यावर काम करायचंय.
चांगलं आहे.
पोतराज पंथाच्या बाबा काय गरजा, काही पुढच्या काही गोष्टी. आता शाहिराला पगार चालू आहे, पोतराजाला का नाही आहे, पण आपण तिथे जात नाही.
ही कलाकार आहे.
साध्या फेरीवाल्याची संघटना झाली,
त्या कलाकाराला सुद्धा मानधन सरकार मिळतंय, हे घेतलं पाहिजे.
मिळतंय.
मला स्वतःला मिळतंय.
आयडेंटिटी काढून द्या पोतराज संघाच्या.
त्याने प्रत्येक कार्यक्रमाला गेला रोज त्याच्या खिशात ठेवायचं. आता ती आता गुंड लोक बी केस वाढवायला लागली ती.
बरोबर बरोबर.
गाड्या बिड्या आपली जी अडवते ती या चौकशीला अडवते ती की तू गुंड आहे का. विनंती आहे सगळ्यांना, तुम्हाला काही अडचणी होत्या आमचं 4-5 जणांचा नंबर घ्या. अजून तुम्ही दोघं एक गावात 4 पत्रात असतो, 5 पत्रात असतो, त्या पत्रांना सांगा बाबा अशी अशी टीम आहे, अशी अशी तयार केली, आपली संघटना महाराष्ट्र नाही भारताच्या बाहेर गेली पाहिजे. असं प्रति
पत्रकारांनी फक्त दखल देऊ नका गुंड या शब्दाची, मोहिते पाटील, कारण पोतराजांमध्ये गुंड नाही.
हा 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 हा
हा, ज्या पोतराजांवरती अन्याय होईल तो पोतराज शंड नाही हे आपल्या संघटनेला सिद्ध करून दाखवायचं, एवढं लक्षात.
नाही नाही होते.
आता आपल्यासमोर दौलती कसबे साहेब बोलते.
विषय कोणाच्या भावना दुखवायसाठी हा विषय मांडलेला नाही. मनोज भावानी अनेक 1997 पासून आमच्यापाशी म्हणायचे की संघटना स्थापन करू आपण, ती त्याला योगायोगच आलं नाही. पण काल 2 दिवसापासून ननवरे अण्णा आणि आमचा विषय झाला, बंटीचा विषय झाला, आम्ही प्रत्येक जणाला भेटलो, प्रत्येक जणाला फोन केला आणि त्या विषयातनं त्या माध्यमातनं आज एवढी जी माणसं गोळा झाली त्याला निव्वळ योगायोग म्हणायचं, म्हणजे चांगला योग आहे. आणि संघटना तर होणारच, पण पोतराज पंत चांगला सुधारावा, पोतराजाने सगळ्या गोष्टी चांगल्या कराव्या आणि चांगल्या माणसाच्या बैठकीला माझा पोतराज बसावा, एवढीच माझी नम्रतेची विनंती आहे पोतराजांना. कोणी कोणाचा मत्सर करू नका, त्याला जास्त कला येते, ह्याला जास्त कला येते, त्याने सुद्धा त्याच्या ईर्षेनं त्यांनी कला चांगली शिकावी आणि त्याच्या बैठकीत बसावं, एवढं करा तुम्ही. पोतराज क्लासिकल बनवू द्या, पोतराज शास्त्रीय बनवू द्या, पोतराज पंत का पुढे नको का, का मागच जावा का, असं नाही. पोतराज पंत मोठाच व्हावा म्हणून माझी कळकळीची विनंती आहे. आणि माझ्या अगोदर मनोज भाऊ अण्णा यांची सुद्धा विनंती कळकळीचीच आहे की पोतराजांनी सुधारलं पाहिजे. आपल्याला जी काही लोक नावं ठेवतात, आपल्याकडे बघण्याचा लोकांचा जी दृष्टिकोन आहे, पोतराज हे जाऊ दे पोतराज आहे, असं झालंच नाही पाहिजे. पोतराज पंथाकडे बघताना चांगल्याच नजरेने आपल्याकडे बघितले पाहिजे सगळ्यांनी. म्हणून आपण सुधारणा करायची. कोणाच्या भावना दुखवण्यासाठी आज जी काही बैठक घेतलेली आहे आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये, ही कोणाच्या भावना दुखवण्यासाठी नाही किंवा कोण काय म्हणलं असेल तो सुद्धा विषय आपण समोर घेतलेला आहे. पण पोतराज पंत कसा सुधारावा. आणि आता जे आमचा सोनू बोलला पोतराजाने दारू प्यायची नाही, खरंच अगोदर व्यसनच सोडायचं. कोण काय बोलला असेल किंवा कोण अध्यक्ष झाला असेल, कोण महोदय झाला असेल, तो विषय वेगळाच आहे. पण आपल्याला जे विषय पुढे न्यायचा आहे की पोतराज महासंघ, पोतराजाची सुधारणा करायची आपल्याला, कोणाशी भांडायचं नाही आपल्याला. आपली लढाई फक्त आपल्याशी आहे, आपल्यातला पोतराज जागा करायचा आहे आणि आपली सुधारणा करायची, आपल्याला एवढं करायचं. एवढं बोलून माझे चार शब्द संपवतो. बोला लक्ष नाही चांग.
सर्व पोतराज बंधू, सिनियर ज्युनियर, या सर्वांचं सर्वप्रथम हार्दिक हार्दिक अभिनंदन. आणि या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे पत्रकार बंधू यांचा आता खरा सिंहाचा वाटा आहे. आतापर्यंत अंधारात असणारी ही संस्था थोडक्यात असंच म्हणावं लागेल, हे उजेडात आणण्याचं काम आता हे पत्रकार बंधू करत आहेत. आणि या छोट्या कार्यक्रमाला त्यांनी आपली हजेरी लावली त्याबद्दल संघटनेच्या वतीनं वैयक्तिकरित्या मनोज भडकवाड, अण्णासाहेब ननवरे हे त्यांचं जाहीर जाहीर आभार व्यक्त करतो. भविष्य काळामध्ये आम्हाला न्याय मिळवून देण्याचं काम ही पत्रकार मंडळी जरूर करणार आहेत, त्यांचा सिंहाचा वाटा असणार आहे. धन्यवाद. आणि आता पुढे पोतराज महासंघ याची निर्मिती नाव घोषित आता झालेला आहे. आता ह्याच्यावर राष्ट्र पातळीवर काही कार्यकारिणी असते, 11 लोकांची बॉडी वगैरे, मग त्यात कोणी अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव आणि बाकीचे विश्वस्त राहते सगळे सभासद. तर ही थोड्या येणाऱ्या काळामध्ये आपण सर्वजण चर्चा करून आपल्या सर्वांमधनं ही माणसं निवडायची आहेत. ज्यांच्या खांद्यावर वजन टाकल्याच्या नंतर त्यांना ती पेलवता येईल का, अशा पद्धतीची माणसं आपणच निवडायची आहेत. वैयक्तिक यात अण्णासाहेब किंवा मनोज भडकवाड हे निवडणार नाही, आपण सर्वांनीच निवडायचं, बाबा आमच्या तालुक्याचा अध्यक्ष ह्या व्यक्तीला करावा, कारण का ती पद हा माणूस पेलू शकतो आणि त्या संघटनेला न्याय देऊ शकतो, अशी माणसं निवडली जातील. ही राष्ट्र पातळीवरची कार्यकारिणी वेगळी राहील आणि प्रत्येक जिल्हा पातळीवरची कार्यकारिणी वेगळी राहील. प्रत्येक जिल्ह्यामध्ये सगळे पोतराज एकत्र येतील किंवा एखाद्या व्यक्तीचं ऐकतील असा माणूस निवडायचा आणि त्याचा एक कॉल जरी गेला, कुठली बी अडचण आली तरी त्या त्या एरियातल्या पोतराजांनी तिथं हजर राहिलं पाहिजे. आणि भविष्यात प्रत्येक जिल्ह्यामध्ये पोतराज मेळावा भरवण्यात येईल, प्रत्येकाला त्याचं निमंत्रण असणार आहे. आणि पुढील दिशा काही गोष्टी पुढच्या ठरवल्या जातील. मग काही आपल्या मागण्या असतील, काही मगाशी दादा बोलले दारूचा विषय असेल, दंडाचा विषय असेल, ती सगळ्याच्या समक्ष त्या गोष्टी ठरतील. आपल्यातलं जर कोणी एखादा व्यक्ती गोंधळ करत असला, गालबोट लागत असेल आणि त्याच्यामुळे संस्थेचं नाव खराब होत असेल तर तो मुद्दा पहिला मांडला जाईल, बाकीच्या गोष्टी सगळ्याच्या अनुमती ठरतील. धन्यवाद.
एकत्र आलेलो आहोत. पोतराज महासंघ महाराष्ट्र राज्य या संघटनेची स्थापना झालेली आहे आणि या संघटनेची स्थापना झाली म्हणजे याचे संस्थापक अध्यक्ष, संस्थापक उपाध्यक्ष याची नियुक्ती आपण येथे करणार आहोत. तर या पोतराज महासंघ महाराष्ट्र राज्य संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय गुरुवर्य मनोज भाऊ भडकवाड यांची नियुक्ती करण्यात येत आहे. त्यांचे टाळ्या वाजवून स्वागत.
संघटनेचे उपाध्यक्ष दौलत बापू कसबे यांची नियुक्ती होत आहे, तर त्यांचं टाळ्या वाजवून स्वागत करा. या संघटनेचे कार्य एक जोमाने चालू आहे आणि कार्याची मशाल हाती घेतली पाहिजे आणि ते हाती घेण्यासाठी मशाल ही हाती घेणं एवढंही सोपं नाही आणि या सर्व कार्याची हाती मशाल घेऊन कार्यकारी अध्यक्ष अण्णासाहेब ननवरे यांची नियुक्ती करत आहोत. त्यांचं मोठ्याने टाळ्या वाजवून स्वागत करा.
आज सरांनी सांगितल्याप्रमाणे पोतराज महासंघ या संघटनेची स्थापना पोतराजांच्या संघटनेचं म्हणजे ही संघटना म्हणजे फक्त सोलापूर जिल्ह्यापुरती किंवा कुठल्या एका तालुक्यापुरती मर्यादित नसून ही संघटना संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये कार्यरत असणार आहे. आणि या पोतराज महासंघाची संस्थापक अध्यक्ष म्हणून आपण आमचे गुरुबंधू आणि आदरणीय सर्वांना चर्चित असणारे मनोजजी भडकवाड यांना आपण केलेलं आहे. तर इथं बसलेल्यांना सगळ्यांनाच आणि जवळजवळ महाराष्ट्राला ही मान्य असेल, कारण पोतराज पंत तुम्ही असो, मी असो किंवा अनेक आता नवीन लोक किंवा नवीन पोरं हे पोतराज क्षेत्रामध्ये काम करत आहेत, कलेच्या माध्यमातून आपला आविष्कार हा महाराष्ट्राला दाखवत असतात. पण माझ्यासारखा कलावंत असणारा मनोजजी भडकवाड असतील किंवा दौलतजी कसबे असतील किंवा गवळी साहेब असतील, यांच्याकडे बघून प्रेरित होणारा कलावंत हा आज या ठिकाणी पोहोचलेला आहे. तर हे सगळे सगळ्यांचं आशीर्वाद आहे आणि पोतराजाला बघून पोतराज मोठा झाला पाहिजे, पोतराजांना बघून काहीतरी समाजामध्ये परिवर्तन घडलं पाहिजे आणि फक्त डफडं आणि झोपडं एवढ्या पुरता पोतराज नसला पाहिजे. आणि माझी फक्त या टीव्ही चॅनलच्या माध्यमातून किंवा आपल्या या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या सर्व कलाकार बंधूंना विनंती आहे की माझा पोतराज पंत हा रस्त्यावरचा कलाकार नसून तो स्टेजवरचा कलाकार असला पाहिजे, हे माझं मत आहे. आणि ह्याच्यासाठी अहोरात्र काम करण्याची तयारी आम्ही आमच्या संघटनेच्या माध्यमातून केलेला आहे. परत काय अन्याय, अत्याचार, काय गोष्टी होणार असतील त्याच्यासाठी वाचा फुटण्यासाठी वेगवेगळ्या पदावरती आम्ही महाराष्ट्रावरती कार्यक्रम बोलवतोय आणि सगळ्यांना महाराष्ट्रातल्या लोकांना जाहीर आवाहन करतोय की पोतराज पंत जिवंत ठेवण्यासाठी खास करून पोतराजांनी पुढे या, समोर या, एकत्र येऊया आणि सगळे पाठीमागे नाही तर बरोबर घेऊन चालूया, अशी माझी इच्छा आहे. आणि सर्वांनीच ज्यांना ज्यांना शक्य होईल तसं मनोजी बडकवड असतील, दौलत कसबे असतील, मी असतील, बबन गवळी असतील, पवारसाहेब असतील किंवा अनेक इथं बसलेले सर्व दिग्गज असतील, यांच्याशी आपापल्या पद्धतीने संपर्क करून सामील व्हा आणि संघटित व्हा, एवढंच सांगायचं आहे. आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने या संघटनेचा पाया मजबूत करण्यासाठी अहोरात्र कष्ट करायची ताकद आई महालक्ष्मीला साक्ष मानून आपल्या सर्वांचे आशीर्वाद घेऊन कार्याला सुरुवात करतोय. धन्यवाद. आपलाच लक्ष्मण आण्णा ननवरे. बोला लखाबाईच्या नावानं.
महासंघ महाराष्ट्र राज्य संघटनेचे संस्थापक अध्यक्ष यांचा सत्कार बंडूभाऊ करतील.
अण्णासाहेब ननवरे यांचा सत्कार वैभव लोखंडे करतील. चला.
पत्रकार परिषदेचा कार्यक्रम उमानगर येथील रेस्ट हाऊसवर होणार आहे.
किंवा माझा पोतराज पंथ सुधारला पाहिजे, ही माझी अण्णासाहेबांची आपल्या सगळ्यांचीच भूमिका आहे. माझा पोतराज पंथ फोर व्हीलरमध्ये फिरला पाहिजे, विमानात फिरला पाहिजे, डॉक्टर वकील इंजिनियर झाले पाहिजे यातून सुद्धा, आणि राजकारणात सुद्धा पोतराज पंथाला स्थान मिळालं पाहिजे, हे माझं मत आहे. पोतराज सरपंच व्हावा, आमदार व्हावा, एखादा मंत्री सुद्धा व्हायला काय हरकत नाही. लखाबाईने जर तशी ताकद दिली तर माझा माणूस तिथं सुद्धा आमची व्यथा ऐकण्यासाठी तिथं व्हावा, ह्या हेतूने आम्ही हे सगळं उभा केलेलं आहे सर्वांच्या माध्यमातून. पोतराज महासंघ याच ठिकाणी स्थापन करण्यात आलेला आहे. आणि आता पुढील दोन शब्द अण्णासाहेब बोलतील.
अण्णासाहेब नमस्ते. म्हणजे एकंदरीतच महाराष्ट्रामध्ये असणारा गरीबातला गरीब पोतराज आणि श्रीमंतातला श्रीमंत पोतराज ह्या दोन्ही वर्गातील लोकांना आपण ह्या संस्थेच्या किंवा संघाच्या मदतीने न्याय देऊ शकाल का?
100%, कारण हा एक वैयक्तिक कुणाचा पोतराज महासंघ नसून पालापासून महालापर्यंत प्रत्येक पोतराजांचा हा महासंघ आहे. आणि खरं तर पालातला पोतराज महालामध्ये कसं येईल या संघटनेचा मेन उद्देश आहे. आणि मोठे मोठे आपले गुरुवर्य मनोजी भडकवाड असतील, दौलत कसबे असतील, पवारसाहेब असतील, गुळवे साहेब असतील, असे दिग्गज कलावंतांनी पोतराज क्षेत्रामध्ये स्वतःला वाहून टाकले आणि आमच्यासारख्या कलावंताला प्रेरणा भेटले. तर आता या ठिकाणी जास्तीत जास्त तुम्हाला युवक वर्ग पाहायला भेटेल आणि सगळे जाणकार लोक पाहायला भेटतील. ह्या संघटनेचा मूळ पाया हे आहे की पोतराज राजाच राहिला पाहिजे आणि तो राजासारखाच राहिला पाहिजे, हाच उद्देश आहे आमचा सर्वांचा आहे.